नाही नाही, तुझी छत्री घेते ना.
खोटे बोलला पप्पा चिकन आणायला.
हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे रविवार. रविवार म्हणजे आज आमचा धमाल आणि मस्तीचा दिवस. तर मित्रांनो, आमचा फायनली नाश्ता तयार झाला आहे. हा, ह्या बनवला आहे आमच्या घरी पापडा. पापडा म्हणजे काय असतो?
भावी, गॅसवरची प्लेट आहे.
हा, हे मला घेतं काय पापडा. हे आमचा पापडा रेडी तयार. आता आम्ही चाललो नाश्ता करायला.
आलं मी सगळं
शगला
सगळं संपलं.
साखर संपला नाही आहे त्याच्यात.
हा,
हे काय मम्मी देते साखर लगेच.
आता थांबा, दाखवते तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो मार्केटात, बाहेर चाललो बाजारात. हां, चाललो. हे बघ, हे तयार होते आमची मुलगी. हे बघ, हे भाविका तयार होते बघ. भूतीन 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 बघ कशी दिसते. हा बोल.
ना पप्पा खोटे बोलले, पप्पा चिकन आणायला चालले.
अरे चिकन नाही, श्रावण आहे. श्रावणमध्ये चिकन खात नसतात. हा, तू कुठे चालली जाऊ?
मी चिकन आणायला.
हा, अगं चिकन नाही खा, श्रावण आहे ना, श्रावणमध्ये चिकन नाही खात असते. पाऊस येणार आहे बघ. छत्री घे, छत्री घे, छत्री घे. नाही नाही, तुझी छत्री घेते ना, तुझी नाही छत्री घेत. हा चल, तू छत्री सोबत आहे. दे. तिची नाही, तिची नाही नेत, तिची नाही ना, तुझी छत्री घे घे घे.
पकडायला लागल ना तुम्हाला. नाही आहे, समोरच लावलाय.
चल. कुठे पाऊस आहे? हा चांगला आहे इथं. कुठे पाऊस आहे? चला चल, आम्ही झालो रेडी. आता निघालो. आता मी बाहेर जाऊन येतो माझा बाजारात, मार्केटात. चल उघडला, चल. ए छत्री दे तिची. चल, नेणार नाही तुला, नाही तर मी आण लवकर. छत्रीसाठी आहे भांडतात नुसतं दोघी जणी. हां, हे इथं रुसली. चला चल, तू चल.
बाहेर
चला लवकर, नको येऊ, नाही तर येऊ नको, कोणीच नको येऊ. पटापट पटापट पटापट. तर मित्रांनो बघा, हे आजचा मोसम चांगला हे आहे, सुंदर आणि एकदम शांत वातावरण शांत आहे. चाललो आता आम्ही बाहेर, चाललो आता आम्ही मार्केटात. येतो मार्केटातून जाऊ.
खालीच खालीच बघून बघू शकता तुम्ही, बघू.
काय करता भाई?
आता आम्ही आमची रिक्षा थोडी घाण झाली म्हणून आम्ही इथे गाडी.
काय करता? पुसतोय?
हा
पुस मग, दाखव जाऊ.
हा
तू पण पुसतोय? काय करते? पुस लवकर.
हे पण पुसतोय.
झाली का पुसून? दे, झाले का पुसून? दे लवकर. कुठे चालली जाऊ तू?
मी इथं आहे. मित्रांनो, झालं
कुठे आहे? इथे आहे. झालं का तू कुठं?
ठीक आहे.
असा पुढचा रस्ता काढायला लागते.
हे मित्रांनो, आम्ही निघालो आता मार्केटात जायला. हे बघा मार्केट. मित्रांनो, गाडीतला गॅस संपला आता. शकता इथं माझा गाडीतला गॅस संपला आहे. मी चाललोय आता का ठाण्यालाच जातो आता. घेतला आम्ही किराणा, हे सामान घेतलं किराण्याचं, आता आम्ही ठेवलंय. चाललं आता पुढे. काय सामान घेतलं? साखर, डाळ आणि बिस्किट. तर मुली म्हणतात की जाम चपाती काय नाही आणली. काय पाहिजे तुला? जाम चपाती, जाम पाहिजे आहे ना.
जाम पाहिजे.
मित्रांनो, जाता जाता रस्त्यात आम्हाला लागला एक खाडी. हे बघा इकडे बघा, आम्ही खाडीवर थांबलोय सगळेजण. हे बघा खाडी आहे, माझ्या मागे खाडी आहे. हे खाडी आहे. खाडीचं पाणी आहे ना पावसाळ्यात खूप खूप भरलेलं आहे, एकदम फुल फुल झालेली आहे खाडी. हे बघा, हे माझ्या मुली हात नाही लाव त्याला. हा हे बघा, येत निघत नाही, पण हे बघा बघू शकताय खाडी. त्या खाडीवर आलोय आम्ही. रस्त्यात दिसली खाडी तर त्याला म्हटलं खाडीवर फोटो गिटो काढून टाकतो. येते त्या खाडीवर आलो, दोघांचा फोटो काढतो. काय बा इकडे कर, ए बघ ए अच्छा. मित्रांनो, आता आम्ही आलो CNG पंपाजवळ, म्हणजे CNG पंपावरच आलेलो आहे. पण इथे आहे ना खूप रिक्षा, खूप थोडी लाईन लागलेली आहे खूप रिक्षांची. बघू शकता बघा मित्रांनो किती लाईन लागली आहे इथं. पंपा हे एवढी मोठी लाईन लागली आहे इथं पंपावर, है ना भाई? बघा किती मोठी लाईन लागली इथं. मित्रांनो, CNGमध्ये आता आम्ही गॅस भरला आहे, आता निघालो आम्ही, निघतोय आता. आता बघू शकता आता फुल CNGचा गॅस आणि आपली टाकी फुल झाली आहे. आता कुठेही जाऊ शकतो आम्ही. चला मित्रांनो, आम्ही घेतला आता वडापाव. इथे घेतला वडापाव आणि हिने घेतली आईस्क्रीम. काय घेतली?
दोन घेतले आईस्क्रीम, दोन आईस्क्रीम घेतले मी, माझी आईस्क्रीम ठेवून दिली, देव खाते.
आईस्क्रीम. दोन दोन आईस्क्रीम. हा दाखव दाखव. हां, आम्ही घेतली आईस्क्रीम आणि वडापाव. आता हे खातो. खा.
मला पण खाऊ दे ना.
गाडीत असं ऑइल कमी होतं असं वाटत होतं, त्यामुळे आता ऑइल पण घेऊन घेतलंय. आलोच तर म्हटलं एका ह्याच्यात
हे बघा मित्रांनो, एक कबूतर. तर मित्रांनो, ये माझ्या हातात.
खाडीवर आलो. हे बघा किती कबूतर आहे तिथे. हे बघा कबूतर. त्या कबुतरांना बघून माझ्या मुलींना खूप आनंद झाला आहे. बघा हे बघू शकता, इथं मागे पण कबूतर बसलेले आहे तिथे. हे बघा कसे उडतात. हे बघ एक आमच्या होय पुढे इकडे, तिकडे नको जाऊ रस्ता, इकडे इकडे सरळ जा. हे बघ कबूतर आहे रे, इकडे बघ कबूतर. तिकडे नको जाऊ रस्त्यावर. हे बघ किती कबूतर बसलेले आहेत तिथं. हे बघा मित्रांनो,
पण आईस्क्रीम आणलेलं.
गेलो होतो तर हे बघ हे सामान आणलेलं आहे.